राहुरी तालुक्यातील कुरणवाडी शिवारात आज दिनांक वीस मार्च रोजी पहाटे वन विभागानं लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या अडकला. मात्र ग्रामस्थ व वन विभागात झालेल्या वादावादीत काही वेळानं तो बिबट्या पिंजऱ्यातून पुन्हा निसटल्यानं शेतकरी भयभीत झालेत. पिंजऱ्यात अडकलेल्या बिबट्यामुळं बाहेर असलेल्या तीन बिबट्यांनी पिंजऱ्याच्या दरवाजाचा धडका देत लॉक वाकवून अडकलेल्या बिबट्याची सुटका करून घेतल्यानं पुन्हा एकदा वन विभागाच्या हलगर्जीपणा चव्हाट्यावर आलाय. दरम्यान माजी मंत्री प्राजक्त तनपुरे यांनी भल्या पहाटे घटनास्थळी धाव घेत अधिक माहिती घेत अधिकाऱ्यांना सूचना केल्या. राहुरी तालुक्यातील वडनेर येथील एका शेतकऱ्यावर काही दिवसांपूर्वी बिबट्यानं हल्ला करून शेतकऱ्याला ठार केलं होतं. येथील शेजारीच असलेल्या कुरणवाडी शिवारात देखील चार ते पाच बिबट्यांचा वावर असल्यानं शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण होतं. त्यातील एक बिबट्या आज पहाटे एक वाजेच्या दरम्यान वन विभागानं लावलेल्या पिंजऱ्यात अडकल्यामुळे शेतकऱ्यांना थोडासा दिलासा मिळालाय. मात्र अडकलेल्या बिबट्याच्या पिंजऱ्याबाहेर आणखी तीन ते चार बिबटे घिरट्या घालत असल्यानं शेतकऱ्यांनी बघितल्यानं दुसरे बिबटे पकडण्यासाठी आणखी तात्काळ या ठिकाणी पिंजरे लावावी अशी मागणी केली. मगच पकडलेला बिबट्या हलवावा अशी भूमिका ग्रामस्थांनी घेतल्यानं ग्रामस्थांनी वन विभागाच्या कर्मचाऱ्यांमध्ये वाद झाला. मात्र काही वेळातच पकडलेला बिबट्या शेजारी पिंजऱ्याबाहेर पुन्हा तीन बिबटे आले आणि त्या तीन पिंजऱ्याच्या दरवाजाला धडाका देत पिंजऱ्याचं लॉक वाकवून अडकलेल्या बिबट्याची सुटका करून घेतली. पकडलेला बिबट्या पुन्हा पिंजऱ्यातून निसटल्यानं वन विभागाची देखील चांगलीच दमछाक झाली. सदर ठिकाणी लावलेल्या पिंजऱ्याचं लॉक व्यवस्थित नसल्यानंच बिबट्या पिंजऱ्यातून निसटला असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. VISION PLUS NEWSसाठी मीनाश पटेकर, राहुरी.